भिवंडी सार्वजनिक बांधकाम उपविभागाने बांधलेला पूल पहिल्या पावसातच गेला वाहून. या वर्षात तालुक्यातील बांधलेला पुलांचा प्रश्न ऐरणीवर. ठाणे सार्वजनिक बांधकाम विभागातील भिवंडी सार्वजनिक बांधकाम उपविभागातील कुहे ग्रामपंचायत हद्दीतील मडवीपाडा भरेनगर भंडारपाडाकडे जाणारा पूल पहिल्याच पावसात कोसळल्याने आदिवासी दुर्गम भागातील आदिवासी बांधवांची मोठी गैरसोय झाली आहे. या प्रकरणी आदिवासी बांध बांधवांमध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग विरोधात संतापाची लाट उसळली असून गेल्या दोन महिन्यापूर्वी बांधलेला पूल दोन दिवसापूर्वी सध्या पावसात कोसळल्याने सार्वजनिक बांधकाम उपविभागाचा भ्रष्ट कारभार उघडकीस आला आहे. या बाबतीत सविस्तर माहिती अशी की भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा परिसर या बहुमूल आदिवासी विभाग आहे. येथील आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात डोंगर दऱ्यात वस्ती करून राहत आहे. कुहे ग्रामपंचायत ही आदिवासी हद्दीत आहे. या ग्रामपंचायत हद्दीतील मडवीपाडा, भरेनगर, भंडारपाडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम उपविभागाने गेल्या दोन महिन्यापूर्वी एका छोट्या नदीवर पूल बांधला होता. पहिल्याच पावसात हा पूल वाहून गेल्याने पुलाच्या मुळ शेतकऱ्यांचे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. विद्यार्थ्यांचे शाळेत जाण्याची अडचण निर्माण झाली आहे.
मुंडे एक सामाजिक कार्यकर्ता आहे. या चालूच वर्षी मे जूनच्या पहिल्या आठवड्यात झाला असेल, मे महिन्यामध्ये ही पूर्णपणे उघडी बनवली. गुहे ग्रामपंचायत भंडारपाडा भुरेनगरपासून तर जोड रस्ता मडवीपर्यंत, परंतु ही पहिल्याच पावसाळ्यामध्ये दिनांक आठ सात दोन हजार चोवीसला ही साध्या पावसामुळेही याचा ते काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं आहे. वरून त्यांनी त्या उघड जे पूल बांधलेला आहे त्याच्यावरती जो स्लॅब टाकलेला आहे तो पण एकदम निकृष्ट. बघा, त्याच्यावरती वाहनं न जाताना त्याला भेगा पडलेल्या आहेत. हे आपण प्रत्यक्षात फोटो तुम्ही पाहू शकताय, कारण याला प्रत्यक्षात भेगा गेलेल्या आहेत. आणि इकडला आणि जो तिकडनं जो ब मडवीपाड्याकडनं जो रस्ता आहे त्याचाही भराव पूर्णपणे खचलेला आहे आणि इकडनं तर पूर्णपणे स्लॅबच कोसळलेला आहे. म्हणजे याचा अर्थ या संबंधित जे पी डब्ल्यू खाता असेल त्यांनी याच्यावरती किती प्रकारे कामावर लक्ष दिलेलं आहे हे आपण पाहत आहेत ना. हे जे गृ हे ग्रामपंचायत आहे ही आदिवासी ग्रामपंचायत असून या, या ग्रामपंचायतमध्ये जो पण या भागातला जो आदिवासी वर्ग आहे हा वर्ग ही भंडारपाड्यामध्ये कुहे ग्रामपंचायत अंतर्गत भंडारपाड्या इथे ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, त्याच्यानंतर इथे रेशनिंग दुकान आहे. त्याच्यानंतर भंडारपाड्यामधून जाणारी जी मुलं आहेत, जिल्हा परिषद शाळा जी आहे ही सागवाडी इथे जिल्हा परिषद शाळा आहे, त्यामध्ये सागवाडीत जाणाऱ्या मुले लहान लहान मुलांना हा जो नाला जो आहे वलंडताना खूप आता म्हणजे पहिल्यांदा असं वाटलं होतं का ब्रिज झाल्यानंतर सगळ्या ग्रामस्थांना हवं हौस आले होते, उत्साह झाला होता, पण काही क्षणातच त्यांचा हा उत्साह एकदम हे झालेला आहे. आपण प्रत्यक्षात पाह त्याच्यामुळे संबंधित खातेदार जे आहे, डिपार्टमेंट जे आहे, हे याच्यावरती किती लक्ष घालताय याच्यात सगळ्या ग्रामस्थांचं लक्ष वेधण्यासारखं झालेलं आहे.
या संदर्भात आपण कोणाला पत्रव्यवहार वगैरे केला आहे का?
याच्या संदर्भात आपण स संबंधित पी डब्ल्यू खात्याला फोन केलं होतं, पण पी डब्ल्यू खात्याने त्यावेळेस फोन उचलला गेला नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्या काय प्रतिक्रिया समजू शकलेल्या नाही.
आपण जाऊन याच्या पाहणी वगैरे केलं आहे का?
हां, या प्रकरणात जेव्हा पाऊस पडला त्यावेळेस प्रत्यक्ष स्थळी मी जाऊन तिथे पाहणी केली. पाहणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्या काम पूर्ण झाल्यानंतर जो शासनाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी जो तिथे बोर्ड लावायला पाहिजे होता, अशा पद्धतीचा त्यांनी कुठल्याही तिथे शासकीय असा बोर्ड लावलेला नाही किंवा कुठल्या योजनेतून ते काम घेतलेलं आहे, कुठल्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे, अशा पद्धती कुठल्याही शहानिशा के म्हणजे अशा पद्धतीचा तिथे बोर्ड लावलेला नाही. त्या त्यांचे की मलाही माझ्या मनाला हे खंत वाटते की हे जो ब्रिज झाला तर या ब्रिजच्या संदर्भात हे जे पूल झालं या पुलाच्या संदर्भात संबंधित जे इंजिनियर असतील त्या इंजिनियरने त्यांना जे प्रमाणपत्रक जे पाहिजे असतं हे दिलंच कसं काय, योग्य काम झालं असं प्रमाणपत्रक दिलंच कसं काय.
Preview, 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 preview.